सोलापूर शहरातील सोन्या मारुती चौकातील मानाचा सोन्या मारुती गणेशोत्सव मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी केदार सोहनी तर कार्याध्यक्षपदी आकाश शाबादी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करून गतवर्षीच्या लेखाजोखा घेण्यात आला व ट्रस्टींची मान्यता घेण्यात आली व यंदाच्या वर्षी अनेक सामाजिक उपक्रम करण्याचा संकल्प करण्यात आला. यंदाचे उत्सव पदाधिकारी याप्रमाणे: उत्सवाध्यक्ष केदार सोनी, कार्याध्यक्ष आकाश शाबादी, उपाध्यक्ष शुभम हळदे, याकूबभाई कुरेशी, खजिनदार अभिजित हळदे, राम क्षीरसागर, संघटक सुहास महिंद्रकर, सचिव जितेंद्र टेंभुर्णीकर, सहसचिव वैभव जोशी, सुहास माने, तर मिरवणूक प्रमुख म्हणून श्रीकांत अनगरकर, राजू कुरेशी यांची निवड करण्यात आली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.